मराठा भवन ट्रस्टच्या वतीने पंचवीस हजार वृक्षारोपण. महेश जाधव मराठा भवन ट्रस्टच्या वतीने कोल्हापूर शहरात पंचवीस हजार वृक्ष लागवडीचा संकल्प केला आहे. मागील काही वर्षात कोल्हापूरसह संपूर्ण भारताचे तापमान वाढत आहे. विकासात्मक प्रकल्प व शहरीकरण यामुळे वृक्षांची मोठ्या प्रमाणात जमिनीची धूप वाढत आहे. भारतामध्ये पन्नास अंशाच्या वरती तापमान नोंदवले गेले आहे. या संकटावर मात करण्यासाठी ट्रस्टच्या वतीने संपूर्ण कोल्हापूर शहरामध्ये संस्थेमार्फत वृक्ष लागवडीसाठी जागा निश्चित करून त्याचे रोपण व संगोपन करण्यात येणार आहे. यावेळी मराठा भवन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष महेश जाधव म्हणाले,
दिवसामध्ये हजारो झाडांची मागणी आहे आणि आम्ही त्यासाठी जे लागणारे सगळ्या वस्तू म्हणजे रोप, मग काय सांगितलं तसं माती, खत, बीत सगळं आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हे एक मोठं म्हणजे जागतिक तापमानामुळे होत असलेलं पृथ्वीचं नुकसान हे रोखण्यासाठी आपल्या तुम्हा सर्वांचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून या बोर्डावर लिहिलेलं आहे की श्वास श्वास होत आहे कमी, चला झाडे लावू तुम्ही आम्ही.
यावेळी कार्याध्यक्ष अशोक देसाई, भरत काळे, संतोष भेवटे, राजू मोरे, गिरीश साळुंखे, अमर साठे, प्रकाश सरनाईक उपस्थित होते.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी MAJHA MAHARASHTRA या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.